वडिलोपार्जित मालमत्ता आणि त्याचं बक्षीसपत्र हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. वडिलोपार्जित मालमत्तेचं बक्षीसपत्र करता येतं का? एखाद्या कर्त्यानी किंवा एकत्र कुटुंब प्रमुखांनी असं बक्षीसपत्र केलं तर ते वैध असतं का? या आणि अशाच विविध महत्त्वाच्या विषयांवर सर्वोच्च न्यायालयाने 2022 साली एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. आणि वडिलोपार्जित मालमत्ता आणि त्याचं बक्षीसपत्र आणि त्याची वैधता या दृष्टिकोनातनं या निकालाची माहिती आपल्या सगळ्यांना असणं गरजेचं आहे. कारण आपल्यापैकी अनेकांच्या कुटुंबांमध्ये वडिलोपार्जित एकत्रित मालमत्ता आहेत. काही जणांनी त्याचं बक्षीसपत्र केलेलं आहे, काही जणांना त्याचं बक्षीसपत्र करायचं आहे. म्हणून वडिलोपार्जित मालमत्तेचं बक्षीसपत्र आणि त्याची वैधता याबद्दल सर्वोच्च न्यायालय नक्की काय म्हणतं ते आपण थोडक्यात बघूया. आता हा 2022 सालचा निकाल आहे. याच्यात सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं तर it is a trite law that karta, manager of a joint family property, may alienate joint family property only in three situation, namely legal necessity, for the benefit of estate and with the consent of all the coparceners of the family. म्हणजे एखाद्या कर्त्याला किंवा एखाद्या एकुम्याला वडिलोपार्जित एकत्रित कुटुंबाची मालमत्ता हस्तांतरण करायचा अधिकार फक्त तीन कारणांनी असतो. एक म्हणजे कायदेशीर आवश्यकता, दुसरं म्हणजे त्या एकंदर मालमत्तेच्या भल्याकरता आणि तिसरं म्हणजे सगळ्या सहहिस्सेदारांच्या संमतीने. जर त्याने केलेल्या हस्तांतरण ह्या तीन अटी शर्तींची पूर्तता करत असेल तर ते हस्तांतरण, मग ते कुठल्याही प्रकारे असो, खरेदी विक्री असो, बक्षीस असो, ते वैध ठरतं. पण सर्वसाधारणतः आपल्याकडे जी हस्तांतरणं होतात ती अशी नसतात. आपल्याकडे महसुली अभिलेखावर सगळ्याच सहहिस्सेदारांची नावं लावली जातातच याची काही खात्री नाही. मग त्याचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन काहीतरी बक्षीसपत्र वगैरे केली जातात. ज्यांची नावं सातबारा उतार्यावर आहेत, जे कायद्याने फक्त अनेक सहहिस्सेदारांपैकी एक सहहिस्सेदार आहेत पण केवळ त्यांचं नाव असल्याचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन ते बक्षीसपत्र करतात, त्या प्रकरणामध्ये हा निकाल अत्यंत महत्वाचा ठरतो. पुढे सर्वोच्च न्यायालय म्हणतं, in the instant case the alienation of the joint family property was not with the consent of all coparceners. It is a settled law that where an alienation is not made with the consent of all the coparceners, it is voidable at the instance of coparceners whose consent has not been obtained. म्हणजे जर सगळ्या सहहिस्सेदारांच्या सहमतीने किंवा संमतीने जर एखादं हस्तांतरण झालेलं नसेल तर ज्या सहहिस्सेदारांची अशा हस्तांतरणाला सहमती किंवा संमती नाही ते सहहिस्सेदार त्या कराराला किंवा त्या हस्तांतरणाला आव्हान देऊ शकतात आणि असं हस्तांतरण किंवा जो काही करार किंवा दस्त आहे तो रद्द सुद्धा करून घेऊ शकतात.
पुढे सर्वोच्च न्यायालय म्हणतं, it is well settled that a Hindu father or any other managing member of HUF has power to make a gift of ancestral property only for a pious purpose. And what is understood by the term pious purpose is a gift for charitable and or religious purpose. Therefore, a deed of gift in regard to the ancestral property executed out of love and affection does not come within the scope of the term pious purpose. म्हणजे आता वडिलोपार्जित मालमत्तेचे त्या कुटुंबाचे वडील किंवा त्या कुटुंबाचा कर्ता किंवा त्या एकुम्या बक्षीसपत्र करू शकतो, पण कधी करू शकतो? तर पायस पर्पज करता. पायस म्हणजे ज्याला आपण म्हणतो सामाजिक वगैरे कारणाकरता जर तुम्हाला ते बक्षीस करायचं असेल, समाजाला ते देऊन टाकायचं असेल किंवा त्यातनं तुम्हाला दान धर्म म्हणूनच जर ते बक्षीस करायचं असेल तर असं बक्षीसपत्र करायची परवानगी आहे. पण केवळ तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दल, मग तो कुटुंबातला असो किंवा कुटुंबाच्या बाहेरचा, त्या एखाद्या व्यक्तीबद्दल तुम्हाला प्रेम किंवा माया वाटते म्हणून तुम्ही जर बक्षीसपत्र करत असाल तर ते बक्षीसपत्र असं पायस पर्पज म्हणजे सामाजिक किंवा दानाच्या भावनेतनं केलेलं बक्षीसपत्र ठरत नाही आणि म्हणून असं बक्षीसपत्र कायद्याने वैध ठरत नाही. या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात शेवटी सर्वोच्च न्यायालयाने ते जे बक्षीसपत्र करण्यात आलं होतं, ज्याच्या संदर्भात हा वाद होता, ते बक्षीसपत्र गैर आणि बेकायदेशीर असं ठरवून रद्द करून टाकलेलं आहे. वडिलोपार्जित मालमत्ता, त्याचं बक्षीसपत्र आणि त्याची वैधता या सगळ्या विषयांच्या दृष्टीने हा निकाल अत्यंत महत्वाचा आहे. या निकालातनं आपण काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. एक म्हणजे जरी एखाद्या व्यक्तीचं किंवा काही व्यक्तींचंच नाव महसुली अभिलेखावर असलं आणि त्यांनी त्याचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन तो करार केला, याचा अर्थ तो बाकी सगळ्या सहहिस्सेदारांवर बंधनकारक आहे असा अजिबात नाही. आता कर्ता किंवा एकत्र कुटुंब प्रमुख किंवा मॅनेजर यांना वडिलोपार्जित मालमत्ता हस्तांतरण फक्त तीन कारणांकरता करता येतं. एक तर त्या मालमत्तेच्या भल्याकरता, कायदेशीर आवश्यकतेकरता किंवा सगळ्या सहहिस्सेदारांच्या संमतीने. या तीन घटकांची पूर्तता न करणारं हस्तांतरण जे फक्त कर्ता किंवा एक्युम्याने केलेलं आहे ते कायदे संमत नाही, ते निश्चितपणे अवैध आहे. जोवर आपण कर्त्यांनी किंवा वडिलांनी किंवा एक्युम्यानी केलेल्या बक्षीसपत्रापुरताच मर्यादित विचार करायचा असेल तर असं बक्षीसपत्र सामाजिक किंवा दानाच्या भावनेतनं जर केलेलं असेल तरच ते वैध ठरेल. कोणाबद्दल तुम्हाला प्रेम आणि माया वाटतं म्हणून तुम्ही केलेलं बक्षीसपत्र हे वैध ठरणार नाही.
म्हणून आपल्यापैकी ज्या लोकांची वडिलोपार्जित मालमत्ता आहे, ज्यांना बक्षीसपत्र वगैरे करायचं आहे, त्यांनी या सगळ्या मुद्द्यांचा कायम विचार करून मगच आपला अंतिम निर्णय घ्यावा. ज्या लोकांच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये बक्षीसपत्र झालेलं आहे आणि त्या बक्षीसपत्राने ज्या लोकांचा हक्क डावललेला आहे त्यांना सुद्धा या निकालाचा निश्चितपणे फायदा होऊ शकतो. तुमच्या कौटुंबिक मालमत्तेचं बक्षीसपत्र नक्की कोणी केलंय, कसं केलंय, ते कायद्यात बसणार आहे का, त्यात कायदेशीर त्रुटी आहेत का, याचा या निकालाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही अभ्यास करू शकता. गरज पडली तर तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घेऊ शकता. आणि एकंदर तुमचं जे बक्षीसपत्र आहे, ज्याने तुमचे हक्क डावललेले आहेत, ते वैध आहे का अवैध, त्याला आपण आव्हान द्यावं का नाही, याचा अंतिम निर्णय तुम्ही घेऊ शकता. याबाबत तुम्हाला माझ्याशी संपर्क करायचा असेल तर त्याच्याकरता माझ्या ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला अवश्य मिळेल. वडिलोपार्जित मालमत्ता आणि त्याच्या बक्षीसपत्राची वैधता याबद्दल सर्वोच्च न्यायालयाच्या या महत्त्वाच्या निकालावरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.